मॉर्निंग सगळ्यांना शुभ सकाळ. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, तर सकाळचे वाजले आहेत साडेआठ. तर चहा वगैरे पिऊन आले, नाश्ता वगैरे करून आलेले आहे आणि आले आहे आता कामावर. तर जायचं आहे आता, घ्यायचं काम करून. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा सकाळी सकाळी. आणि रोज मला टाईम काय भेटत नाही आहे कामामुळं व्हिडिओ बनवायला, पण म्हटलं आता जरा आले तर चला आता रोज रोज एक एक व्हिडिओ टाकायचा आणि कामातून वेळ काढलाच पाहिजे. तर कंटाळा केला तर मग तसंच कंटाळा म्हणजे येतो. म्हटलं चला बोलूया आपण, इथं कामावर जायचं आहे मला. तर तुमचा पण चहा वगैरे झाला आहे का, नाश्ता वगैरे झाला आहे का, नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडते का तुम्ही नक्की सांगा आणि कसे बनवायचे ते पण सांगा. तर मला पण खूप वाटतं माझे व्हिडिओ म्हणजे चांगले चालले पाहिजे, चांगले असं बघितले पाहिजे, व्ह्यूज चांगले आले पाहिजे, पण वेळ भेटला पाहिजे आपल्याला तसा व्हिडिओ बनवायला. आणि बघू आपले प्रयत्न काय आपण सोडायचे नाही, प्रयत्न आपण करत राहायचे. तर चला आता साडेआठ वाजलेले आहेत आणि कामावर जायचं आहे. आणि तर थांबले इथं, म्हटलं बोलावं पाच दहा मिनटं, एक व्हिडिओ बनावं आणि नंतर जावं कामामध्ये. तर सपोर्ट करा, तुमचा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. तर चला आता बोलते नंतर, घेते काम करून अगोदर. एक फोन आला होता त्याच्यामुळे व्हिडिओ कट केला होता मी. तर कसे व्हिडिओ तुम्हाला आवडतात, कसे म्हणजे तुम्ही मला सांगा नक्की कमेंटमध्ये, तर मी तसं बनवत जाईल. जर तुम्हाला का म्हणजे बाहेरचे व्हिडिओ, बाहेरचे ब्लॉग असे दाखवायचे असेल, जाता येताना दाखवायचे असेल तर मी बनवू शकते, तसे सांगा तुम्ही. आणि तुम्हाला जर रेसिपीचे बनवाय म्हणजे रेसिपी बघायला आवडत असेल, म्हणजे स्वयंपाक करताना, घरातलं काम वगैरे करताना, तर मग तसे पण टाकते मी आणि टाकत जाईल. तर चला आता वाजले आहेत साडेआठ आणि रोज रोज टाकायला पाहिजे व्हिडिओ. आणि पण वेळ भेटणं म्हणजे आता हे झालेलं आहे, तरी त्याच्यात मला व्हिडिओ काढायचा आहे आणि आपले व्हिडिओ चालू करायचे पुन्हा एकदा. आणि पहिले चांगले यूज येत होते, पण आता तीन चार महिने बंद असल्यामुळं काही यूज चांगले येत नाही आहेत, बघत नाही आहेत. तर लोकांना वाटतं समजा की बाबा आता यांचे व्हिडिओ बंद झाले की काय, म्हणजे व्हिडिओसारखे येत नाही, त्याच्यामुळे लोकं बघत नाहीत असे. तर एकदा आता म्हणजे परत आता नव्याने आपल्याला सुरुवात करायची आणि रोज रोज व्हिडिओ टाकत राहायचे. एक टाकता टाकला पण आता असं वाटतं की दोन तरी व्हिडिओ सकाळ संध्याकाळ दोन तरी व्हिडिओ म्हणजे टाकले पाहिजेत, तर आपल्याला म्हणजे बऱ्यापैकी यूज येतील आणि बघतील आपले सबस्क्रायबर. आणि जे नवीन असतील सबस्क्रायबर ते सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंट चांगल्या करा आणि लाईक करत जा.
तर चला मग आता मी जाते कामावरती. आणि कसे वाटते व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि बनवायचे कसे व्हिडिओ म्हणजे ते पण सांगा. तर चला मी आता जाते कामावरती, तर नंतर बोलते आपण. कपाटाच्या दुकानात आलेली आहे, कपाट घ्यायचे, आता पसंत करते कोणचं घ्यायचे. चला बघू आपण आता कपाट. हे कपाट पसंत केलेलं आहे. हा कलर कलर आहे ग्रे कलर कलर आणि त्याची काच त्याची पलीकडून आहे, दाखवते तुम्हाला. हे असेल हे बघा, तर हे पसंत केलेलं आहे आणि हे घेतलेलं आहे. आता संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे पोहोचणार आज घरी. तर कसा वाटतो हा कलर सांगा नक्की. ग्रे कलरचं घेतलेलं आहे हे बघा. तर चला आता ठेवते, जाते आता कामावर परत. कामातून वेळ काढून आले होते थोडासा. चला मी कामावर इथं बसले जरा दहा मिनिटांवरती जायचं आता कामावर.
रात्री नाही केलं काही.
तर आणि कपाट येणार आहे आपलं सहा वाजता, संध्याकाळी घरी आणून पोच करणार आहेत ते लोक.
रात्री कढी होती ना तुपाची, पापड होते पोरं काही जेवण राहिले नाही.
तर ते बोलत होते दुपारीच, पण म्हटलं नको मी कामावर असते दुपारी, मग घरी कोण नाही त्याच्यामुळं.
पोरांना फक्त ते चहा होता. मग घेतलं पोरांना.
तर मी म्हटलं मग सहा वाजता या, तोपर्यंत मी जाते घरी.
मग संध्याकाळी आल्यावर भात, कांदा टमाटर नैवेद्य
तर बसले आता इथं मी, आता बोलू नंतर बाकीचा व्हिडिओ नंतर कपाट घरी आल्यावर.
दुपारी पोरं जेवल्यावर बसले.